वारुंजी जिल्हा परिषद गटात नामदेवराव पाटील यांचा प्रचाराचा धूमधडाका सुरू. वारुंजी जिल्हा परिषद गटात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व कराड दक्षिण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नामदेवराव पाटील आप्पा यांनी प्रचाराची जोरदार धडाकेबाज तयारी सुरू केली आहे. दिवाळी सणानिमित्त त्यांनी गटातील सुमारे 8,500 कुटुंबापर्यंत जाऊन दिवाळी किटचं वाटप केलंय. सामाजिक दृष्टिकोन ठेवून राजकारणात सक्रिय असलेले नामदेवराव पाटील आप्पा हे दूरदृष्टी नेतृत्व म्हणून ओळखले जातात. वारुंजी पंचायत समिती सदस्य असताना गणातील प्रत्येक गावात त्यांचा थेट संपर्क असून समाजकार्यास प्राधान्य देणारे कार्य हेच त्यांचं वैशिष्ट्य मानलं जाते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात सर्वांगीण विकास झालेला आहे. पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून वारुंजी जिल्हा परिषद गटात नामदेवराव पाटील आप्पा यांनी कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणून स्थानिक विकासाला चालना दिली. नामदेवराव पाटील आप्पा म्हणाले, कराड दक्षिणचा सर्वांगीण विकास हा आमचे नेते पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या दूरदृष्टीतून झाला आहे. कराडच्या जनतेला त्यांच्या विकास दृष्टीची जवळून जाणीव आहे. वारुंजी जिल्हा परिषद गट हा महिला राखीव असून या गटात त्यांच्या कुटुंबातील सदस्य उमेदवार म्हणून रिंगणात उतरतील अशी माहिती त्यांनी दिली. विकास हाच आमचा मुख्य मुद्दा असून प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणे हेच आमचं ध्येय आहे, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.